नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
पनवेल ते CST या हार्बर लोकलमधून प्रवास करताना एका 20 वर्षीय विद्यार्थिनीची छेड काढण्याचा प्रकार हा घडलेला आहे. या लोकलमध्ये जेव्हा ट्रेन सुरू झाली, महिलांच्या द्वितीय श्रेणी म्हणजे सेकंड क्लासच्या डब्यामध्ये एक तरुण चढला आणि त्यांनी या तरुणीशी छेडछाड करायला सुरुवात केली. परंतु या तरुणीने स्वतःची सुटका करून घेतली आणि पोलिसांना तिने तातडीने कळवलेलं आहे. या संदर्भात रेल्वे पोलीस आयुक्त महेश पाटील यांनी एका आरोपीला त्यांनी छेडछाड केली त्याला अटक केल्याची माहिती दिली आहे.
CSMT ते मस्जिद या दरम्यान एका आरोपीने 20 वर्षीय युवतीसोबत शारीरिक लगट करण्याचा प्रयत्न केला.
पनवेल ते CST या हार्बर लोकलमधून प्रवास करताना एका 20 वर्षीय विद्यार्थिनीची छेड काढण्याचा प्रकार हा घडलेला आहे. या लोकलमध्ये जेव्हा ट्रेन सुरू झाली, महिलांच्या द्वितीय श्रेणी म्हणजे सेकंड क्लासच्या डब्यामध्ये एक तरुण चढला आणि त्यांनी या तरुणीशी छेडछाड करायला सुरुवात केली. परंतु या तरुणीने स्वतःची सुटका करून घेतली आणि पोलिसांना तिने तातडीने कळवलेलं आहे. या संदर्भात रेल्वे पोलीस आयुक्त महेश पाटील यांनी एका आरोपीला त्यांनी छेडछाड केली त्याला अटक केल्याची माहिती दिली आहे.
CSMT ते मस्जिद या दरम्यान एका आरोपीने 20 वर्षीय युवतीसोबत शारीरिक लगट करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये तो सक्सेसफुल झाला नाही. महिलेने त्या सदर युवतीने तिची सुटका करून घेतली आणि त्यानंतर पोलिसांना आपल्याला कॉल दिला. कॉल दिल्यानंतर आपण इमिजिएटली तिला अटेंड केलं. ती मुलगी परीक्षा देण्यासाठी जात होती. आपण तिच्या स्कूल ॲडमिनिस्ट्रेशनसोबत संपर्क साधला. तिची एक्झाम डेट्स आपण पुढे पोस्टपोन करून घेतले आणि सदर महिलेला पोलीस स्टेशनला आणून आपण.
प्रकारानंतर आपण जर बघितलं तर सुप्रिया सुळे यांनी थेट गृह खात्यावरती ताशेरे ओढलेले आहेत. त्यांनी या संदर्भात ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रात गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिलेली नसून याला गृह खात्याची निष्क्रियता कारणीभूत आहे. या घृणास्पद घटनेतील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी तपास यंत्रणांनी कार्यवाही करण्याचे गरज. अजित पवार यांनी सुद्धा या संदर्भात ही घटना निंदनीय असल्याचं म्हटलंय. त्यांनी सुद्धा गृह विभागाला याला जबाबदार ठरवलंय. ही जी घटना घडलेली आहे ही निंदनीय आहे आणि अशा घटना भविष्यात होऊ नयेत यासाठी सरकारने कठोरात कठोर पावलं उचलावी असं सुद्धा अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. मात्र सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या ट्विटमध्ये घडलेल्या या प्रकाराला बलात्कार म्हटल्यामुळे वाद झाला आहे. त्यावरूनच भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी त्यांना प्रत्युत्तर देत सुनावलंय. तुम्ही मुलीवर लोकल रेल्वेत बलात्कार झाल्याचं ट्विट केलंय, पण तसं काहीच घडलं नाही, नाहक मुलीची बदनामी करू नका असं वाघ म्हणाले आहेत.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.